आपली भेंडी पाहिली आपण, तर भेंडीवरचं लस्टर, क्वालिटी, चव, आता तुम्ही महत्त्वाचं सांगितलं, चव पण तुम्ही घेतली.
हो, कालच आम्ही भाजी केली होती, मस्त चव चांगली आहे.
चव पण आपली हा.
हां, फक्त आता जरा आहे की बल्कमध्ये निघत नाही आपल्याकडे, म्हणून आपण जरा थोडेसे शांत
बरोबर. आता आपलं म्हणजे एक डेमो केला होता आपण अगदी तो चार चार वळीपासून प्रत्येक पिकं लागवड केलेली.
हां. हां, आता आपल्या 14 ते 15 गुंठ्यामध्ये 9-10 व्हरायटी आहेत जवळपास.
10 व्हरायटी केल्यात, म्हणजे एक एक गुंठा आपल्या सगळीकडे दिलेला आहे. याला वैदिक तंत्रज्ञानाचा आज जो म्हणतो पोषण ते लागू झालेलंच आहे, बरोबर आहे?
हो, चवळी चांगली आहे, सगळे एक सारखी सगळ्या पूर्ण प्लॉटमध्ये, फक्त भेंडी थोडी डॅमेज ही आहे.
बरोबर आहे. एकसारखा प्लॉट आहे. त्याच्यानंतर वेलांची जर पाहिले आपण, काळोखी असेल, वाढ असेल, एकदम जोरात चालू आहे.
हो, आणि बेसिकली आता सगळे लोक पैसे कमवले ते आपल्या ह्याच्यासाठीच की आपली लाईफस्टाईल सुधारण्यासाठी. तर माझं म्हणणं आहे की वाईट वगैरे खाऊन दवा हॉस्पिटलला पैसे देण्यापेक्षा चांगलंच खाऊन जर राहिलं तर हां, तर आपला सगळ्याच गोष्टी वाचतील.
बरोबर बरोबर. चांगलं निरोगी राहिलं तर बरोबर आहे.
तर आपला तोच मोटो आहे की जेवढे लोक आपल्याशी जुडले जातील त्यांना आपण चांगलंच देऊ. आणि आपला एवढा कॉन्फिडन्स आहे की एकदा लोक आपल्याला कनेक्ट झाले ते लाईफ टाईम कनेक्ट होते.
येस सर नमस्कार.
नमस्कार.
आता आपण सर आलेले आहोत आपल्या म्हणजे प्लॉटमध्ये आले आहेत, बरोबर, आपल्या शेतीमध्ये आलेले आहेत.
हो.
याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर म्हणजे भरपूर प्रकारचे तुम्ही भाजीपाला लागवड केलेली आहे, बरोबर आहे.
हो, 9-10 व्हरायटी आहेत आपल्याकडे. हो.
मुळामध्ये जर पाहिलं तर तुम्ही एक चांगले उच्च शिक्षित आणि एक चांगल्या कंपनीमध्ये आज तुम्ही म्हणजे काम करताय, बरोबर आहे. थोडी तुमची ओळख सांगा, इथला पत्ता सांगा आणि तुम्ही काय करताय आता सध्या.
माझं नाव सिद्धेश्वर शिनगारे आहे. मी राहणार चनई, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
बरोबर
मी सॉफ्टवेअर डेव्हलपर. मी सध्या हैदराबादला कंपनीमध्ये ॲज अ IT employee म्हणून काम करतोय.
बरोबर. एक चांगल्या कंपनीमध्ये आज तुम्ही,
हां, मी पार्ट टाईम मी शेती म्हणजे एक आवड म्हणून करतोय, आवड निवड.
बरोबर. आता महत्त्वाचं म्हणलं तर शेतकरी मुलांनाही लहानपणीपासून शेतीची आवड होतीच, बरोबर आहे.
हां, आवडतीच, पण आता ते वयामानानुसार माणसाचे विषय बदलतो.
किंवा बरोबर, शिक्षणामुळे आज तुम्ही बाहेर गेलेले आहेत, परंतु तुम्ही जी महत्त्वाची आवड होती ती सोडली नाही,
हां. आवड म्हणजे आपल्याला तेच की आपल्या शेतात जे पिकतं ते डायरेक्ट मार्केटला पोहोचण्याचा आपला मोटो आहे विशेष म्हणजे.
मोठं, बरोबर आहे. आणि त्यातल्या त्यात पूर्ण आपल्याला एक चांगलं जो आपण म्हणतो भाजीपाला असेल, अन्नधान्य, बरोबर, सकस पौष्टिक औषधी गुणधर्मयुक्त आपल्याला आज देण्याचा आपला प्रयत्न चालू झालेला आहे, बरोबर आहे.
सकस सकस लोकांना द्यायचं चांगलं खाण्यासाठी. राईट.
आणि त्याच मग ज्यावेळेस तुम्ही सर्चिंगमध्ये होता त्यावेळेस तुम्हाला वैदिक तंत्रज्ञानाची माहिती झाली.
हां, असंच YouTubeवरती व्हिडिओ पाहून बघितले होते की म्हणलं की इम्प्लिमेंट करून बघायला काय अडचण आहे.
हां,
म्हणजे की आपला मोठं मोटो म्हणजे हेच होतं की मी अंबाजोगाईचा असल्यामुळे इथं चनई अंबाजोगाई जवळ असल्यामुळे आमच्या मेडिकल क्वार्टर हे सगळे गव्हर्नमेंट लोक इथं जवळ आहेत, तर सगळ्यांना आता ऑर्गॅनिक द्यायचा आमचा मोटो होता, म्हणून आम्ही ह्याच्यामध्ये वळालो.
बरोबर बरोबर बरोबर. आणि वैदिक म्हणल्याच्या नंतर तर त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक तर आहे समजा, त्याची सावलीच आहे. महत्त्वाचं औषधी गुणधर्मयुक्त सकस पौष्टिक हा पूर्ण आहार आपला त्याच्यामधून आपल्या भाजीपाल्यातून मिळणार आहे ग्राहकांना, बरोबर आहे.
हां, ते तर होईल आता नंतर.
तर त्याच उद्देशातून आपण आपल्या शेतीमध्ये जवळपास जर पाहिलं तर पूर्ण क्षेत्र किती खालचं वरचं?
आपल्या इथं 3.5 एकर जमीन आहे.
हां,
पण आता आपण माळव्याला साधारणतः 15 ते 18 गुंठेपर्यंतच केलंय.
हे 15 ते 18 गुंठेपर्यंत आपण डेमो प्लॉट चालू केलेले आहेत, बरोबर आहे.
हां.
डेमो प्लॉट आणि डायरेक्ट आता हे जसं मागणी येईल त्या पद्धतीने आपण काम पण चालू करतोय, बरोबर आहे.
हां, नाही आता लगेच दुसरीकडे पलीकडच्या बाजूचा जो आहे तो लगेच आता लावायला चालू करायचं आहे.
बरोबर आहे.
सर्कलमध्ये चला, आता हे हार्वेस्टिंग आलंय सगळं.
येस, बरोबर.
तर ह्याच्यानंतर ते
एक आता मोठ्या प्रमाणामध्ये आता आपण आता जवळपास जर पाहिलं तर मागच्या 4-8 दिवसामध्ये आपला सर्वे पण अंबाजोगाई झालेला आहे.
हो, आपण ॲप्लिकेशन चालू केलंय, ग्रोमोर ॲप्लिकेशन नावानं.
बरोबर.
म्हणजे आणखीन तो आपण कस्टमरला पाठवलं नाही, फक्त त्यांचा डेटा कलेक्ट केला आहे.
हां, बरोबर
आता आपण त्यांना ते ॲप्लिकेशन मॅन्युअली सेंड करून ते डाउनलोड करून ते ऑर्डर करतील.
बरोबर. म्हणजे एक डोर टू डोर फिरून आपण प्रत्येक जे आपण म्हणतोय की इथं नोकरदार जो वर्ग आहे यांच्याकडे फिरून आपल्या जो आपल्या हां
येस. हां. फिरून म्हणता येणार नाही. जे आपल्याकडे अवेलेबल स्टॉक आहे आपण त्या ॲप्लिकेशनमध्ये डिस्प्ले करणार आहे, ते ऑर्डर करतील.
नाही नाही आज म्हणजे आपण जो सर्वे करतोय, बरोबर आहे.
हां, सर्व डोर टू डोअर की आम्ही हे असं असं चालू केलंय, जर तुम्ही इच्छुक असाल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आम्हाला द्या, आम्ही तुमच्या नंबरवरती तुम्हाला पाठवू.
हां, बरोबर. आणि अशा एक बऱ्या प्रकारे आपल्याकडे असे कॉन्टॅक्ट पण साठलेले आहेत, बरोबर.
हो, मी एक
मागणी म्हणजे जर आपण 100% जर घरं 100 घरं जर म्हणजे विचारपूस केली त्याच्यामधले सरासरी 70-80% तर घरं
हां, कमीत कमी 50% लोक तर इंटरेस्ट.
कधी पण इच्छुक आहे. भेंडी पाहिली आपण तर भेंडीवरचं लस्टर, क्वालिटी, चव, आता तुम्ही महत्त्वाचं सांगितलं, चव पण तुम्ही घेतली,
हो, कालच आम्ही भाजी केली होती, मस्त चव चांगली आहे.
चव पण आपली, हां
फक्त फक्त आता जरा आहे की बल्कमध्ये निघत नाही आपल्याकडे, म्हणून आपण जरा थोडेसे शांत बसलो.
बरोबर. आता आपलं म्हणजे एक डेमो केला होता आपण अगदी तो 4-4 वळीपासून प्रत्येक पिकं लागवड केलेली,
हां. हां, आता आपलं 14 ते 15 गुंठ्यामध्ये 9-10 व्हरायटी आहेत जवळपास.
10 व्हरायटी केल्यात, म्हणजे एक एक गुंठा आपल्या सगळीकडे दिलेला आहे.
असेल.
कोणते कोणते व्हरायटी केली सर आपण याच्यामध्ये?
आपल्याकडे बघा ना, इथं भेंडी, चवळी, गवारी, वांगे, काकडी, दोडके, खाली इकडं कांदा पात आहे.
बरोबर. हां,
पण ते आपल्या बाकी सगळं टॉपमध्ये सांगता येत नाही.
आपण मल्चिंग असेल त्याच्यामध्ये आणखी मल्चिंगचा वापर केलेला नाही किंवा ड्रिप इरिगेशनचा आपण वापर केलेला नाही.
हां, आणि पाणी मुबलक असल्यामुळे आपण ते केलं नाही.
हा नाही, पाणी मुबलक आहे परंतु पिकामध्ये आणि पिकाला किंवा वैदिक तंत्रज्ञानामध्ये पाणी हे खूप लिमिटमध्ये लागतं, त्याच्यामुळं ते पण आपण बदल निश्चित करूच.
हं.
आणि जर आपला जो आपला म्हणजे काम आहे किंवा आपला जो विचार आहे तर आपल्या संपूर्ण इथल्या परिसरातील लोकांना विषमुक्त अन्न पुरवायचं आहे, बरोबर आहे.
द्यायचं. हां.
तर त्या माध्यमातून आज आपण एक तुम्ही शेतीमध्ये एक चांगल्या पद्धतीने काम पण करताय, स्वतः आपल्या घरी वापर करताय. जवळपास जर पाहिलं तर ह्याच्यासाठी काय काय वापर चालू केला होता आपण?
ह्याच्यासाठी बेसळ डोस यूज केलेला आहे. कृषी अमृतच्या 3 बॅग वापरल्या होत्या.
बेसोडोसमध्ये काय काय दिलं आपण? आणि RNPH?
बेसळ डोसमध्ये ते तुम्ही दिलेले 5-6 पाकिट, त्याचं नाव काय माहीत नाही आता.
RNPH, yes, root Nutripest health micro charger, बरोबर
ते सगळे सगळं मिक्स करून वापरलं होतं. आळी करून झाडाला बुडायला टाकले होते. ॲक्च्युली जरा उशिरा आम्ही यूज केला, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर दिला, म्हणजे आम्ही लावला होता फोन, पण आपलं बोलणं वगैरे झालं नाही म्हणून आम्ही एक लागवड केल्यापासून एक 18 ते 20 दिवसाच्या अनुषंगाने दिला होता.
अच्छा. नंतर आपण याला वापर चालू केलेला आहे.
त्याच्यामुळे एवढं फास्ट आलं नाही जसं यायला पाहिजे तसं.
हा, म्हणजे ह्याला सुरुवातीपासून गेलंच नव्हतं आणि ज्यावेळेस आपल्याला माहिती झाली त्यावेळेस त्याच्यानंतर तुम्ही वापर केलेला आहे आणि त्याच्यानंतरचा जो बदल झाला तो पण आपल्याला आज दिसून येतोय, बरोबर आहे.
हां, मग ते हां. हां, दिसून
आज ही भेंडी असेल, आज ही चवळी असेल, याला वैदिक तंत्रज्ञानाचा आज जो म्हणतो पोषण ते लागू झालेलंच आहे, बरोबर आहे.
हो, चवळी चांगली आहे सगळी एक सारखीच सगळ्या पूर्ण प्लॉटमध्ये.
बरोबर आहे.
फक्त भेंडी थोडी डॅमेज ही आहे.
एकसारखा प्लॉट आहे. त्याच्यानंतर वेलांची जर पाहिले आपण काळोखी असेल, वाढ असेल, एकदम जोरात चालू आहे, बरोबर आहे.
हो. आणि ह्याच्यावर आणखी कसली कीड सध्या तर नाही आहे.
बरोबर. आजपर्यंत मागच्या किती महिने झाला म्हणजे लागवड करून या प्लॉटला पूर्ण?
ते 17 मेला आम्ही लागवड केली होती सगळी, 17 मार्चला.
बरोबर. आज तारीख किती आहे जवळपास?
तर आज तारीख आहे 2 मे, जवळ 1.5 महिना झाला असं.
म्हणजे जवळपास 1.5 महिना झालेला आहे. आजपर्यंत तुम्ही सांगता की एक सुद्धा स्प्रे लागला नाही.
नाही, तर उन्हाळ्यात सहसा लागतच नाही आहेत.
बरोबर.
फक्त तिकडे ह्याला लागले आणखी मारले नाहीत आम्ही ककडी आणि दोडक्याला.
हां हां.
बाकी ह्या बाकी 7-8 व्हरायटीवर नाहीत लागले.
बरोबर. कुठल्याच बाकीच्या पिकांना आपण स्प्रे वगैरे काही केलेलं नाही.
नाही दिले.
बरोबर आहे सर. आता एकंदरीत जो तुम्ही वैदिक तंत्रज्ञानाच्या बाबतीत अभ्यास केला आणि जे तुम्ही निवडलं, जे तुमचा महत्त्वाचा रोल होता की आपल्याला विषमुक्त अन्न द्यायचं ग्राहकांना आणि त्यासाठीच तुम्ही वैदिक तंत्रज्ञान निवडलेलं आहे.
हं, हं. बरोबर.
तर काय वाटतं वैदिक तंत्रज्ञानाचा वापर केल्यापासून किंवा जे तुम्ही व्हिडिओ पाहिले, सरांसोबत चर्चा झाली, याच्या माध्यमातून तुम्हाला काय वाटतं वैदिक तंत्रज्ञान शेतीसाठी किंवा पिकासाठी किंवा आपण जे ऑर्गॅनिक म्हणतो, म्हणजे महत्त्वाचं म्हणजे एक सकस आहार, त्यासाठी किती महत्त्वाचं वाटतं तुम्हाला?
हं. नाही, बेसिकली आता सगळे लोक पैसे कमवायले ते आपल्या ह्याच्यासाठीच की आपली लाईफस्टाईल सुधारण्यासाठी. तर माझं म्हणणं आहे की वाईट वगैरे खाऊन हॉस्पिटलला पैसे देण्यापेक्षा चांगलंच खाऊन जर राहिलं तर हां, तर आपला सगळ्याच गोष्टी वाचतील.
बरोबर बरोबर. चांगलं निरोगी राहिलं तर बरोबर आहे.
तर आपला तोच मोटो आहे की जेवढे लोक आपल्याशी जुडले जातील त्यांना आपण चांगलंच देऊ. आणि आपला एवढा कॉन्फिडन्स आहे की एकदा लोक आपल्याला कनेक्ट झाले ते लाईफ टाईम कनेक्ट होतील.
येस, राहणारच आहे. कारण की असा माल दुसरं कुठं बाहेर भेटणारच नाही ना त्यांना, ह्या क्वालिटीचा असेल.
आणि नाही आपण पण होम टू होम देतोय ना, म्हणजे असं भेसळ नाही, भेसळ नाही की असं A to Z आपलेच माणसं राहतील प्रोडक्शन पासून डिलिव्हरी पर्यंत सगळं आपलंच होणार.
नाही, सर्व्हिस तर देऊच, परंतु महत्त्वाचं हां एकदम बरोबर. म्हणजे पूर्ण 100% वैदिक तंत्रज्ञानाचा वापर करून पिकवलेला भाजीपाला आणि ग्राहकांच्या घरापर्यंत पोहोच, त्यांना लागेल त्या क्वांटिटीमध्ये आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हं. येस. येस.
म्हणजे एकंदरीत जर पाहिलं तर त्यांचंसुद्धा जीवनमान आपण एकदम सोपं केलेलं आहे आणि वैदिक तंत्रज्ञानाच्या आहारामुळं अगदी भविष्यामध्ये जे आज अडचणी चालू झालेल्या आहेत घरोघरी, ती नक्कीच त्यांच्या घरामधली टाळणार आहे.
हं.
तर एकंदरीत जर पाहिलं तर खूप चांगला प्रयत्न आहे तुमचा, सुरुवात झालेली आहे.
हां, तर
याच्यामध्ये वैदिक तंत्रज्ञानाचं सुद्धा काम खूप मोठं आहे. जवळपास आता वैदिक तंत्रज्ञानाचे पाहायला गेलं तर प्रत्येक तालुक्याला आपले आज मॉल येणार आहेत, बरोबर आहे. म्हणजे आज पूर्ण तालुक्याला जर तुम्हाला माल पुरवायचा असेल तर एक त्याला खूप मोठी चेन म्हणावं लागेल किंवा एक शेतकऱ्यांची सायकल आहे, तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं उत्पादन झालं पाहिजे, ती पूर्ण तेवढ्या प्रकारच्या व्हरायट्या भेटल्या पाहिजे. वेळ आहे कुठल्याही गोष्टीला, पण आपली सुरुवात झालेली आहे प्रत्येक ठिकाणून. जो आपल्याकडे आहे भाजीपाला आज, तो आज आपण पुरवतोय आणि अगदी त्याच प्रकारे तुम्ही सुद्धा ॲप्लिकेशनच्या माध्यमातून सुरुवात केलेली आहे. नक्कीच सर, ही खूप दिवसेंदिवस आज आपण ग्राहकांना ज्यावेळेस आपली टेस्ट देऊ, तुम्ही जसं म्हणला की 50% लोकांनी रिस्पॉन्स चांगला दिला, बरोबर आहे.
हां, म्हणजे त्यांना माहीत नाही ना, फक्त आपण ॲज अ सर्वे म्हणून गेलो होतो.
आणि यस, ज्या 50% लोकांना आपण किंवा ग्राहकांना भाजीपाला देऊ, नक्कीच त्यांनी ज्यावेळेस एक वेळेस जी टेस्ट घेतील तर 100% तिथला आजूबाजूचा परिसर हा आपल्याकडेच येणार आहे.
हां, आपलं तेच मोटो आहे की आपल्याला ओव्हरऑल अंबाजोगाई, सध्या तर आपलं अंबाजोगाई पुरतंच फोकस आहे.
इतकं आपल्याला कॉन्फिडन्स आहेच. सुरुवात आहे, बरोबर आहे.
हां, कारण आपल्याकडं बल्कमध्ये आपल्या पाहिजे तेवढं मिळणार नाही, त्याच्यामुळे आपलं लोकल एरियालाच आपल्याला फोकस करायचा आहे.
नक्कीच एकदम चांगला प्रयत्न आहे सर.
अंबाजोगाई तालुका आणि चनई गाव आहे याच गावाला.
आणि बरोबर बरोबर. तर खूप आज पाहायला गेलं तर प्रत्येक ग्राहकांपर्यंत वैदिक तंत्रज्ञान पोहोचलेलं आहे. आज जर पाहिलं तर आपलं पूर्ण यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि माउथ पब्लिसिटी याच्या माध्यमातून जनजागृती पण खूप जोरात चालू आहे. आणि आता ग्राहकच थोडा सुशिक्षित झाल्यामुळं ग्राहकांना विषमुक्त खाण्याचे म्हणजे गरज काय आहे, का आहे ही लक्षात आलेली आहे. आणि ती खूप झपाट्यानं आज वापर वाढणार आहे, मागणी वाढणार आहे आणि त्या पद्धतीने आपण सुद्धा अगदी मोठ्या प्रमाणामध्ये कामसुद्धा चालू करणार आहेत. चालेल सर, खूप चांगलं वाटलं तुमच्यासोबत चर्चा करून. एकदा आपलं नाव आणि इथला पत्ता सर.